नमस्कार स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये आपण आज कटोरी कशी वाढवायची म्हणजे कटोरी चपटी होते काही जणांची कटोरीला टोक जास्तीचं येतं किंवा कमी येतं किंवा कटोरी ओढल्यासारखी होते व्यवस्थित बसत नाही समोरच्या किंवा पाठीमागच्या साईडला कटोरीचा जो टोक्स पॉईंट असतो तो आपला शिलाई केल्यानंतर जातो म्हणजे परफेक्ट बरोबर आपला बसत नाही मध्यभागी तर तो कसा बसवायचा आणि कटोरी त्याप्रमाणे कशी वाढवायची ते बघूयात आणि काय काय जणींचं काय होतं तर साईज कमी असते आणि कटोरी खूप ढिल्ली होते किंवा साईज जास्त असल्यामुळं कटोरी जी आहे ती टाईट होते तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे ते बघूयात आपण म्हणजे कटोरी कशी परफेक्ट वाढवायची साईजनुसार प्रत्येक साईजनुसार कटोरी वाढवायला अंतर किती घ्यायचं आहे ते बघूयात त्यासाठी आपण परफेक्ट असा व्हिडिओ तयार करत आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला बरोबर लक्षात येईल सुरुवातीला मी कटोरीला टाचर लावून घेतली आहे हलू नये म्हणून आणि कटोरी जी आहे ती आपण जशास तशी मार्किंग करून घ्यायची आहे सुरुवातीला तर बघा अशा पद्धतीनं तुम्ही कटोरी वाढवली ना तुमची कटोरी आहे ती एकदम व्यवस्थित येणार आहे इथं मी तुम्हाला साईजनुसार कटोरी कशी वाढवायची ती बघूयात तर काय वाटतं प्रत्येक साईजम साईजला सेम पद्धतीनं कटोरी वाढवायची असते का तर साईजनुसार थोडेफार बदल असतात प्रत्येक कटोरीमध्ये तर ते कसे करायचे ते बघूयात तर आता बघा सुरुवातीला आपल्याला हा जो पार्ट आहे खालच्या साईडचा वा� आपला याचा मध्य काढून घ्यायचा आहे किती आहे बरोबर साडेपाच आहे साडेपाचचा चा आपल्याला बरोबर इथं पावणे तीन इंच घ्यायचं आहे पावणे तीन इंच घेतल्यानंतर बरोबर खाली दीड इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे तर हे ही जला जला जे हा जो पॉईंट आहे तो प्रत्येक ब्लाउजला साईजला सेम करायचा आहे म्हणजे आलेला अंतराचा मध्ये काढायचा आणि त्याखाली दीड इंच घ्यायचं तर बरोबर प्रत्येकासाठी तेच घ्यायचं आहे आपली बत्तीस साईजची कटोरी आहे तर त्याच्यानंतर आता आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून आपण इकडच्या साईडला सव्वा एक इंच अंतर घ्यायचं आहे इकडच्याही साईडला सव्वा एक इंच घ्यायचं आहे तर अंतर जे आहे ते दीड दीड इंच घेतो पण तुम्ही दीड इंच घ्यायचं नाही तर आपली बत्तीस साईजची कटोरी आहे साईजनुसार आपल्याला हे जे अंतर आहे ते घ्यायचं आहे म्हणून आपण बरोबर सव्वा एक इंच सव्वा एक इंच घेतलं ना परफेक्ट आपली कटोरी कमी जास्त होत नाही बरोबर येते त्याच्यानंतर क्रॉसमध्ये दोन्ही भाग जे आहेत ते जोडून घ्यायचे आहेत म्हणजे दीड इंच आणि जे आपण सव्वा एक इंच घेतलेलं आहे ना ते तर तुमच्या मापानुसार छातीमध्ये कटोरी जी आहे ती दिल्ली बसणार नाही ओढणार नाही एकदम परफेक्ट बसेल म्हणून आपण अंतर आहे ते किती घेतलेलं आहे सव्वा एक इंच त्याच्यानंतर वरती आपण कुठल्याही साईजचा ब्लाऊज असते वरती आपण गोल साईडला ज्याच्या गोलाकार आहे तिकडल्या बाजूला अजिबात काही घेत नसतो क्रॉसमध्ये ते मार्किंग करायचं आहे खालच्या सव्वा एक इंचाला जास्तीचं घेतलं तर कटोरी आपली समोरच्या गळ्यामध्ये पसर होते म्हणून आपण काहीच अंतर घेतलेलं नाही त्याच्यानंतर आता आपल्याला इकडच्या बाजूला गोलाकार देऊन घ्यायचा आहे तर आपण गोलाकार देताना काय करायचं आहे वरती फक्त पाव इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि वाढवत आपल्याला त्या गो गोल आकारमध्ये पॉईंटला आपल्याला मिक्स व्हायचं आहे <laughs> बघू शकता तुम्ही कटोरी कशी आपली एकदम परफेक्ट आणि गोलमध्ये तयार झालेली आहे तर कुठल्याही साईजची कटोरी असू द्या अशाच पद्धतीने वाढवा म्हणजे कटोरी जी आहे ती तुमची एकदम परफेक्ट येईल आता आपण मी तर काय लिहित आहे मध्ये काढलेला लिहिलेला आहे म्हणजे कुठल्याही साईचा ब्लाऊज असतो त्या मध्ये काढायचा आणि खाली आपण दीड इंच अंतर घ्यायचं आहे म्हणजे प्रत्येक ब्लाऊजला सेम घ्यायचा आहे मध्ये काढायचा आणि खाली दीड इंच घ्यायचा आपण दीड इंच घेतलेला आहे खालचा त्याच्यानंतर आता आपण इकडल्या साईडला सव्वा एक इंच घेतलं इकडच्या साईडला सव्वा एक इंच घेतलं तो एक पॉईंट आपण तिथं लिहून घ्यायचा आहे म्हणजे आपल्या परफेक्ट असं लक्षात येईल आणि इथं आपण वरती काहीच घेतलेलं नाही क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे आणि इथल्या बाजूला आपल्याला फक्त पावून इंच पाव इंच घेतलेलं आहे म्हणजे झिरो ट्वेंटी फाईव्ह आपण तिथं लिहिलेलं आहे तर बघा आता आपण वरचा आपला कटोरी शिलाई करताना टक्स कितीचा घेतो तर अडीच इंचा टक्स घेत असतो आपण अडीच इंचा आपण टक्स घेत असतो आणि टक्सची रुंदी जी आहे ती इकडच्या बाजूला दीड इकडच्या बाजूला दीड घेत असतो कारण आपण कपडा जो आहे तो एकमेकावरती फोल्ड करतो आणि दोन्ही मिळून दीड अंतर घेतो पण आपण कपडा जर खोलला तर इकडल्या साईडला दीड इंच सा, इकडल्या साईडला दीड इंच असा टक्सची रुंदी असते प्रत्येक ब्लाऊजला दीड दीड इंचाची टक्सची रुंदी घ्यायची आहे हे आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे दीड दीड इंच तर बघा अशा पद्धतीनं तुम्ही कटोरीला मार्किंग केलं ना तर कटोरी आपली परफेक्ट येते कटोरीचा टक्स आहे तो नेहमी दीड इंचा रुंदी जी आहे ती दीड इंच घ्यायची आहे आणि टक्सच्या उंचीमध्ये आपल्याला थोडेफार बदल करायचे आहेत जर तुमचा शोल्ड ब्लाऊजचा टक्स कमी जास्त झाला तरी तुमचं शोल्डरही उतरू शकतं म्हणजे आपला टक्स जर नाही व्यवस्थित आला तर आपला शोल्डरही उतरू शकतो म्हणून ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांनी टक्स आहे तो तीन इंचाचा घ्यायचा म्हणजे तुमचं जे शोल्डर आहे ते उतरणार नाही आणि टक्सही आपला बरोबर बसेल कारण साईज जास्त असल्यामुळे टक्स खालच्या साईडला येतं त्यामुळे ते शोल्डर उतरल्यासारखं होतं तर तुम्ही टक्स जर तुमचा बरोबर आला शोल्डर तर शोल्डरसुद्धा आपलं उतरत नाही तर ज्यांना तो प्रॉब्लेम आहे आता बत्ती साईजला शोल्डर बिलकुल उतरणार नाही कारण आपला ब्लाऊज आहे तो कमी साईज आहे साईज जास्त आहे आणि शोल्डर उतरतं त्यांना आपलं जे आहे ते माप जे आहे ते तीन इंचचा टच घ्यायचा आहे रुंदी तेवढीच ठेवायची उंचीमध्ये फक्त बदल करायचा आहे तर अशा पद्धतीनं आपण हे कटोरीचं परफेक्ट असं मार्किंग केलेलं आहे व्यवस्थित असा आपला ब्लाऊज तयार कटोरीचं कटिंग कराय कटिंग करायचं आहे कटिंग करताना जे मार्किंग आहे ते व्यवस्थित असं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे कट केलेला आहे आता आपण हे जे टोक आहे टो ते एकमेकावरती बरोबर ठेवून घ्यायचे आहेत आणि कमी ज झालेला जो भाग असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे म्हणजे आपल्या कटोरीला आता बघू शकता व्यवस्थित असं थोडंसं इथं गोल आकार दिल्यासारखं कट करायचं म्हणजे जे क्रॉस झालेलं असतं आपण दीड इंच घेऊन आकार दिलेला आहे ते क्रॉस जाता आणि गोलमध्ये तयार होतं जास्तीचं क्रॉस नाही पाहिजे आपल्याला त्याच्यानंतर आता आपल्याला आपला जो आकार आहे तो गळ समोरच्या गळ्याचा व्यवस्थित केलेला आहे आता टच कसा घ्यायचा एकमेकवरती टोक ठेवायचा आहे खालच्या साईडला दीड इंचाचं सा मार्किंग वरती अडीच इंचाचं मार्किंग मी आता तुम्हाला इथं टाचण लावून व्यवस्थित दाखवते म्हणजे तुम्हाला तो टच हो कसा आलेला आहे ते लक्षात येईल खूप छान कटोरी बसते तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही स्वतःहून म्हणताल खरंच खूप सोपं आहे आणि सहज येतं आणि कटोरी जी आहे ती आपली एकदम परफेक्ट येते थोडीही कटोरी चुकत नाही ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात म्हणजे आपला सहज आपण तयार केलेला ब्लाऊज आहे तरी आपला परफेक्ट येणारच त्यामुळे अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी वाढवून घ्या तयारी करा आणि कसा व्हिडिओ वाटला ते नक्की सांगा अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केलेलं नसेल तरच करून घ्या व्हिडिओला लाईक नक्की करा का प्रश्न असेल तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक धन्यवाद